आजची परिस्थिती अशी आहे की भोकरदन शहरामध्ये राजाभाऊ देशमुख यांची हवा खूप प्रमाणात चांगली आहे.
कोणी असो, चेहरा पण मतदान करायचा आहे, बस हे ध्यास आहे. युवा पिढीला चान्स द्यायचा नवीन.
आणि उमेदवार देण्यात आलेल्या आशाताई माळी त्या नगराध्यक्ष होऊ शकतात त्यावेळेस?
होऊ शकतात.
होऊ शकतात. पक्षाची हवा पाहायला मिळते, कुठला कोण नगराध्यक्ष होईल आणि तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून कोण हवं, काय वाटतं?
राजाभाऊ देशमुख.
स्वबळावर आम्ही एक सीट आमचं कन्फर्म येणार आहे प्रभाग 6 ब मधनं आणि त्यांनी आम्हाला हलक्यात घेऊ नये.
कोण नगराध्यक्ष होईल, काय वाटतं त्यावेळेस?
सर, एकंदरीत आता वातावरण काँग्रेसच्या बाजूला कौल आहे सर.
नाही, काम करणारा जो पक्ष आहे, जो काम करेल विकासाचं, त्याला लोक निवडून देतील असं माझं मत आहे.
काका आपल्या सोबत आहे, त्यांच्यासोबत बातचीत करूया. काका, यावेळेस भोकरदनची या ठिकाणी निवडणूक पार पडते आहे आणि ही निवडणूक तिरंगी होती आहे. अनेक उमेदवार मैदानात आहेत नगरसेवक पदासाठी आणि नगराध्यक्ष पदासाठी देखील. भाजपाचा उमेदवार आहेत, काँग्रेसचा उमेदवार आहेत, शरदचंद्र पवार गटाचाही उमेदवार आहेत. तर काय वाटतं, कोणता उमेदवार यावेळेस भोकरदनचा नगराध्यक्ष होईल, काय वाटतं आपल्याला?
नगराध्यक्ष काय काँग्रेसचाच होणार.
काँग्रेसचा नगराध्यक्ष होईल असं का वाटतं आपल्याला?
काऊन की जनताच आमच्या सोबत आहे सगळी.
जनता सोबत आहे.
हा, सगळं काम हे सगळं काँग्रेसच्याच पहिले पण ताब्यातच आहे ना.
यानंतर हे काका आपल्या सोबत आहेत भोकरदन शहरातून, यांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
आपण कोणत्या प्रभागातून आहात?
मी 7-6 मधून, प्रभाग 6.
6 मधून. काय वाटतं यावेळेस भोकरदनचं नगरपालिकेचं इलेक्शन पार पडत आहे, तिन्ही पक्षाचे उमेदवार आहेत, कुठल्या पक्षाचा नगराध्यक्ष यावेळेस होईल, काय वाटतं?
हो. हो. नाही, काम करणारा जो पक्ष आहे, जो काम करेल विकासाचं, त्याला लोक निवडून देतील असं माझं मत आहे.
जो काम कराल तो या ठिकाणी निवडून येईल.
हा, हो.
मागच्या ज्यांची नगरपालिका मागच्या वेळेस होती त्यांच्या वतीने काही कामं झालेली आहेत का या भागात?
नाही, कामं भरपूर झाले का.
कामं झालेली आहेत.
हो, आणि काम करणारेच लोक मतदान करतील असं माझी दर्श आहे.
कुठली कामं अजून झाली पाहिजे असं वाटतं आपल्याला?
रस्ते, लाईट, लोकांच्या आरोग्य समस्या तिथल्या, नळ, पाणी याच्या संदर्भात बाकी काय.
यानंतर या भोकरदन शहरातील काही नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. दादा, या ठिकाणी भोकरदन शहराची नगरपालिकेची निवडणूक पार पडते आहेत. या ठिकाणी तिरंगी लढत पाहायला मिळते आहेत. तिन्ही पक्षांना स्वतंत्ररित्या उमेदवार दिलेला आहेत. एक शरदचंद्र पवार गटाचा, काँग्रेसचा आणि भाजपाचा देखील नगराध्यक्ष पदाचा या ठिकाणी उमेदवार आहेत. काय वाटतं यावेळेस भोकरदनमध्ये कोण नगराध्यक्ष होईल?
या गोष्टीचा अनुभव नाही राव आपल्याला.
कुठली कामं व्हायला पाहिजे या भागात, काय वाटतं एक नागरिक म्हणून या ठिकाणचा?
कामं तर पूर्णच व्हायला पाहिजेत असं तर वाटतंच आपल्याला, पण मग ते आता झाले पाहिजेत ना.
झाले पाहिजे.
हा.
या ठिकाणचं इलेक्शन पार पडतंय, कुठल्या पक्षाकडनं अपेक्षा आहे आपल्याला की त्यांच्याकडनं हे कामं होऊ शकतात?
बीजेपीकडून.
बीजेपीकडनं. त्यांच्या वतीने या ठिकाणी उमेदवार देण्यात आलेल्या आशाताई माळी त्या नगराध्यक्ष होऊ शकतात त्यावेळेस?
होऊ शकतात.
होऊ शकतात.
भोकरदन शहराकरता आम्ही सर्वप्रथम पाणी प्रश्न आहे, सर्वप्रथम पाणी, रस्ते, लाईट हे सर्व कामं करतच आहे ना. पहिल्यापासून काय केले असं एकही काम मागं नाही आमचं.
आपला प्रभाग कोणता?
आमचा प्रभाग 5.
आपल्या प्रभागात काही कामं झालीत का मागच्या कार्यकाळात?
हा, भरपूर कामं झाली. एकही असे वार्डमध्ये कोणते काम नाही. प्रभाग 5 मध्ये तुम्ही फिरून पहा, हर ठिकाणी काम होईल.
असं कोणत्याच एरियामध्ये काम नाही.
काय वाटतं मग यावेळेस तीन उमेदवार आहेत, काँग्रेसकडनं प्रियंकाताई देशमुख आहेत, त्यानंतर आशाताई माळी भाजपकडनं आहेत
अशा ते माळी, हा माळी माळी.
आणि यानंतर शरदचंद्र पवार गटाकडनं देखील उमेदवार आहेत. नगराध्यक्ष कोण होईल काय वाटतं मग?
नाही, प्रियंकाताईच होईल ना.
त्याच होतील.
हा.
आणि कोणती कामं त्यांच्याकडनं आगामी काळात झाली पाहिजे असं वाटतं आपल्याला?
आता तरुण तडफदार काम म्हणजे त्यांचं आता राजूभाऊपेक्षा पण चांगलं पुढचे काम, मंजुषवाहिनीपेक्षा पण पुढचं ते तरुण तडफदार शिक्षणवाली सगळ्या गोष्टी काही असं नाही. आणि पूर्ण भोकरदन शहराचाच विकास करायचा असं नाही, वार्डाचाच नाही, पूर्ण भोकरदन शहराचा.
भोकरदनच्या आपल्यासोबत, त्यांच्यासोबत देखील या ठिकाणी बातचीत करणार आहोत. भोकरदनचं जे इलेक्शन पार पडतंय दादा, नगरपालिकेचं इलेक्शन या ठिकाणी सुरू आहे. तीन पक्षाचे या ठिकाणी उमेदवार आहेत, भाजपाचा आहे, शरदचंद्र पवार गटाचा उमेदवार आहे आणि काँग्रेसचा उमेदवार आहे. काय वाटतं यावेळेस कुठल्या पक्षाचा नगराध्यक्ष होईल?
आता इथल्या लोकांचा विचार असा चालू आहे का चेहरा पाहून उमेदवार आहे, कारण की जे काम करणार असा चेहरा समोर आढळला त्यालाच मत करणार आहे.
यानंतर भोकरदनमधले अजून काही नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत या ठिकाणी बातचीत करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी या भोकरदन शहरामध्ये नगरपालिकेचं इलेक्शन पार पडत आहे. या ठिकाणी भाजपाकडनं उमेदवार आहेत, काँग्रेस पक्षाकडनं देखील उमेदवार आहेत आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून देखील उमेदवार देण्यात आलेले आहेत. एकंदरीत यावेळेस तिरंगी लढत या भोकरदन शहरात पाहायला मिळते आहे. काय वाटतं या भोकरदन शहरात कुणाची हवा जास्त पाहायला मिळते आहे, कोणत्या पक्षाचा नगराध्यक्ष होईल काय वाटतं यावेळेस?
आजची परिस्थिती अशी आहे की भोकरदन शहरामध्ये राजाभाऊ देशमुख यांची हवा खूप प्रमाणात चांगली आहे.
त्यांची हवा आहे असं आपल्याला का वाटतं?
कारण की त्यांनी बरेच विकास कामे भरपूर केलेली आहे आणि जनतेची सर्व समस्या ते जाणून घेतात आणि फुल टाईम समजा जनतेमध्ये आहेत.
आपण कोणत्या प्रभागातून आहात?
मी प्रभाग 5 मध्ये.
5 मध्ये. आपल्या प्रभागात कोणते उमेदवार उभे आहेत?
आमच्या प्रभागामध्ये काँग्रेसतर्फे गयाबाई रमेश जाधव आहे आणि काँग्रेस ब मध्ये भूषण जाधव, BJPकडनं रणवीर देशमुख, BJPकडून महिला OBC Shinde आणि तुतारीकडून लाड आणि अभिमन्यू जाधव.
काय वाटतं मग आपल्या या प्रभागातून कोणता उमेदवार चांगला वाटतोय आणि कोण निवडून येईल का वाटतं?
आजची परिस्थिती जर बघितली तर काँग्रेस पॉवरफुल प्रभाग 5 मध्ये.
आपल्या प्रभागात कोणती कामं मागच्या कार्यकाळात झाली?
म्हणजे युवा त्यांना म्हणजे संधी मिळाली. या पहिले ते नगरपालिकेत नगरसेवक म्हणून नव्हते, पण ह्यावेळेस आली आणि त्यांच्यावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे, ते कामं चांगले करतील.
कामं चांगली. यानंतर काही युवक देखील आपल्या सोबत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. भोकरदन शहराचे नवतरुण म्हणून दादा, या शहरातील तरुण म्हणून आपण काय सांगाल, तरुणांचा पाठिंबा कुणाच्या बाजूने पाहायला मिळतोय भोकरदन शहरात? सोबत आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करूया. काय वाटतं काका, भोकरदनचं इलेक्शन पार पडत आहे, तिन्ही पक्ष या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत, कुठल्या पक्षाचा नगराध्यक्ष होईल किंवा व्हायला पाहिजे, काय वाटतं आपल्याला?
सध्या तर ते जनतेच्या हातात राहील.
जनते कोणाला कौल देते ते जनतेच्याच हातात राहील.
ते कोणी असो, चेहरा पण मतदान करायचा आहे, बस हे ध्यास आहे. युवा पिढीला चान्स द्यायचा नवीन.
यावेळेस अनेक युवा मतदार देखील उमेदवार देखील रिंगणात उतरलेले आहेत. काय वाटतं, त्यांच्या वतीनं कामाची अपेक्षा आहे आपल्याला, कोणती कामं व्हायला पाहिजे?
हा, अपेक्षा तर खूप आहे त्यांच्याकडून आपल्याला, कारण की युवा आहे, युवा काही पण करू शकतो. ह्याच एक त्यांना मतदान देण्याचा ध्यास राहील.
आपण कोणत्या प्रभागातून आहात?
मी 5 मधून आहे.
पाच मधनं.
हो,
पाच मधनं कुठले उमेदवार उभे आहेत?
5 मधून आपले अभिमन्यू जाधव तुतारीकडून आहे आणि आपले काँग्रेसकडून भूषण जाधव आणि बीजेपीकडून आपले रणवीर देशमुख.
काय वाटतं, कोण निवडून येईल, काय वाटतं?
आता काही सध्या तर काही सांगता येत नाही कोण निवडून, कारण की हवाच तशी झाली.
म्हणजे एकंदरीत वातावरण टफ पाहायला मिळतंय.
हा, 5 मध्ये तर आमच्या वातावरण टफ सध्या, कोणी काय सांगू शकत नाही कोण निवडून शकतं आणि कोण नाही. ठीक आहे, आता त्या 2 तारखेलाच कळेल.
काका, या ठिकाणचे नागरिक म्हणून आपल्याला काय वाटतं, नागरिक म्हणून काय सांगाल, भोकरदन शहरात या ठिकाणी इलेक्शन पार पडत आहे, कुठल्या पक्षाची हवा पाहायला मिळते, कुठला कोण नगराध्यक्ष होईल आणि तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून कोण हवं, काय वाटतं?
राजाभाऊ देशमुख, काँग्रेसचे.
राजाभाऊ होतील, ते नगराध्यक्ष होतील असं तुम्हाला काय वाटतं?
त्यांनी कामं विकासाचे भरपूर केले ना.
कामं झालेली देशमुख यांच्याकडनं तुम्हाला अपेक्षा आहे ते नगराध्यक्ष झाले पाहिजेत, ते नगराध्यक्ष झाले पाहिजे असं का वाटतं?
हो, झालेली.
त्यांच्या उमेदवार या ठिकाणी प्रियंकाताई उमेदवार देण्यात आलेले आहे त्यांच्या वतीनं, कोणती कामं अपेक्षित आहे त्यांच्याकडनं?
हो, त्यांच्याकडून भरपूर कामं केलेली त्यांनी आणि जे होणार आहे ते चालूच आहे.
यानंतर काही तरुण आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करूया. दादा, काय सांगाल, एक तरुण म्हणून भोकरदन शहरात निवडणूक पार पडती आहेत, कशा पद्धतीचं वातावरण पाहायला मिळत आहे? अनेक उमेदवार रिंगणात आहेत, नगराध्यक्ष पदासाठी देखील तिन्ही पक्षांना उमेदवार दिलेले आहेत, काँग्रेसनंही दिलेला आहे, भाजपनंही दिलेला आहे, शरद पवार गटाचा उमेदवार आहेत. कोण नगराध्यक्ष होईल, काय वाटतं यावेळेस?
सर, एकंदरीत आता वातावरण काँग्रेसच्या बाजूला कौल आहे सर, कारण की काँग्रेसनं काम केलेले आहे. राजाभाऊ देशमुख हे काँग्रेस पक्षाचे माजी नगराध्यक्ष आहे, मंजुषाताई राजेंद्र देशमुख यांनी भोकरदन शहरात खूप विकास कामं केलेले आहे सर. म्हणजे जनतेचा चांगला प्रतिसाद सर त्यांना, जनतेच्या त्या विश्वासावर खरे उतरलेले राजाभाऊ. आता बघू शकता आपण, रस्ते झाले, वीज, त्याच्यानंतर ड्रेनेज, अंडरग्राऊंड नाल्या वगैरे असे भरपूर समस्या होत्या. पाण्याचं काम बी आता भरपूर प्रमाणात समजा पाईपलाईन आलेली आहे, पण ते मधल्या पिरियडमध्ये कोरोनाचा काळ आला, त्याच्यामध्ये थोडा वेळ चालला गेला. त्याच्यानंतर समजा एक कार्यकाळ संपुष्टात आला, त्यामुळे ते काम थांबण्यात आलं. पण आता पुन्हा एकदा भाऊ नगराध्यक्ष झाल्यानंतर पाण्याची बी समस्या दूर होऊन जाईल आणि काँग्रेसचाच उमेदवार विजयी होईल.
तीन उमेदवार आहे, तुम्ही काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी म्हणतात, मागच्या कार्यकाळात राष्ट्रवादीचा जो पक्ष आहे तो काँग्रेससोबत एकत्र लढला होता, यावेळेस वेगवेगळे झालेले आहेत आणि भाजपचा देखील उमेदवार आहे, मग याचा काही फरक, याचा फरक जाणवेल का भोकरदनमध्ये?
नाही सर, मागच्या वेळेस एकत्र नव्हतं लढलं सर, स्वबळावर होते सर आणि काँग्रेसचाच नगराध्यक्ष झाला होता सर. जनतेला पूर्ण विश्वास आहे की राजाभाऊ देशमुख काँग्रेसचे उमेदवार हे भरभक्कम आहे आणि ते जनतेच्या विश्वासावर पूर्ण खरे उतरते.
यानंतर आणखीन काही या ठिकाणी तरुण आपल्या सोबत आहेत. आपण या ठिकाणी उमेदवार आहात का?
हो, मी प्रभाग 6चा उमेदवार आहे.
प्रभाग 6 मधनं.
प्रभाग 6 ब. या
काय सांगाल, आपण या ठिकाणी उमेदवारी लढत आहात नगरसेवकासाठी. आपल्या पक्षाकडनं यावेळेस वेगळे उमेदवार देण्यात आलेले आहेत. आतापर्यंत युती असायची तर आघाडी असायची, परंतु आपण स्वतंत्ररित्या लढतायत, काय सांगाल?
आम्ही स्वतंत्ररित्या लढतोय. आमचा आणि आम्ही सेक्युलर पक्ष आहे आणि शहराचे जे प्रश्न आहेत ते अजूनही पूर्ण झालेले नाही आहे. आजपर्यंत असं झालं आहे, इथे महायुतीचा कॅन्डिडेट नसल्यामुळं शहरामध्ये विकासाचा निधी त्या प्रमाणात आलेला नाही आहे आणि निधी नसल्यामुळं आपल्या इथं वर राज्य सरकारमध्ये मागच्या 2014पासून ते 2024पर्यंत महायुतीचे सरकार असल्यामुळं शहरामध्ये काँग्रेसचं नगरपरिषद असल्यामुळं या शहराला त्या प्रमाणात निधी भेटलेला नाही आहे आणि आम्ही सत्ताधारी पक्षाचे कॅन्डिडेट असल्यामुळं आम्हाला विकासाला निधी मागायला आम्हाला प्रॉब्लेम नाही आहे.
एकंदरीत राज्यात या ठिकाणी अजित पवार गट आणि भाजप यांची युती पाहायला मिळते, पण इथं आपण स्वतंत्ररित्या लढतात का?
हो, आम्ही स्वतंत्ररित्या लढतोय. भारतीय जनता पार्टीला आवश्यकता नाही वाटली की राष्ट्रवादी काँग्रेससोबत लढावं, पण आम्ही आमच्या स्वबळावर आम्ही एक सीट आमचं कन्फर्म येणार आहे प्रभाग 6 ब मधनं आणि त्यांनी आम्हाला हलक्यात घेऊ नये.
इतर प्रभागात देखील आपले उमेदवार देण्यात आलेले आहेत.
हो, 8 उमेदवार देण्यात आले राष्ट्रवादी काँग्रेसकडनं. एवढे 8 नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. आम्ही आमचा की रोल, आम्ही निवडून आल्यावर आमचा की रोल सत्तामध्ये असणार.
यावेळेस भोकरदन शहरात नगरपालिकेचे इलेक्शन पार पडत आहे. सगळीकडेच या इलेक्शनची जोरदार चर्चा आहे. भोकरदन शहरामध्ये 3 उमेदवार आहेत. या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार आहे प्रियंकाताई देशमुख, शरदचंद्र पवार गटाचे मिर्झा समरीन उमेदवार आहेत. त्यानंतर भाजपाकडनं माळीताई या ठिकाणी उमेदवार आहेत. काय वाटतं, कुठला उमेदवार यावेळेस नगराध्यक्ष होईल आणि कोणाची हवा पाहायला मिळते?
जो अच्छा काम करेगा वो उम्मीदवार होना हमारे को। कैसा हमारे को कुछ ऐसा भेदभाव नहीं है, कुछ नहीं है। जो काम अच्छा करने वाला है हम उसको जी करेंगे।
कौन कर सकता है काम ये तीनों पक्ष में से, क्या लगता है?
अब जो चुन के आएगा तो वो तो काम करने चाहिए ना। भाजपा का हो क्या कांग्रेस का हो क्या राष्ट्रवादी का हो, कोई हो,
काम करने वाला उमेदवार चुन के आना होना.
काम करने वाला उम्मीदवार चुन के।
काय वाटतं काका, भोकरदनमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळते आहे. तिन्ही उमेदवार जे आहेत ते तुल्यबळ मानले जात आहेत. आपल्या मते या ठिकाणी कुणाची चर्चा जास्त पाहायला मिळते, कोणता नगराध्यक्ष होईल?
हो, राजाभाऊ होईल.
राजाभाऊ.
राजाभाऊ अध्यक्ष होईल. सगळे काम केलेले आहे त्यांना.
कोणकोणती कामं झाली आपल्यामध्ये?
काम आहे, नाल्याचे अंडरग्राऊंड झाले.
कोणत्या प्रभागात झालेली आहे?
ते 3 मध्ये.
3 मध्ये.
हा.
3 मध्ये कोणते उमेदवार आहे?
हमारा यह सलीम है, शेख सलीम, शेख रिजवान. ये और नगर अध्यक्ष है राजा.
आणि अजून या ठिकाणी भोकरदनचे काही नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करूया. दादा, यावेळेस भोकरदनचं जे इलेक्शन पार पडतंय नगरपालिकेचं, या ठिकाणी तिन्ही पक्षाचे उमेदवार आहेत, भाजप, शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेस. तर काय वाटतं, यावेळेस कुठल्या पक्षाचा नगराध्यक्ष व्हायला पाहिजे?
ते विकासावर कळेल, ते जनतेकडे आहे.
विकासावरती, जनतेमधून.
नगराध्यक्ष जनतेमधून आहे. ज्यांनी विकास केला असेल तर नगराध्यक्ष बनेल.
काय वाटतं, भोकरदनकर जे आहेत कोणत्या पक्षाच्या पाठीमागे या ठिकाणी जास्त पाहायला मिळत आहेत?
पक्ष आता ते तर पब्लिक म्हणून सांगू शकत नाही ना.
कुठली कामं महत्वाची या भागातची झाली पाहिजे?
विकास काम आहे, पाणी, रोड, लाईट.
विकास कामे झाली पाहिजे.